आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे?
माझी सहाशे रुपयाची अपेक्षा आहे, कारण माल चांगला आहे, त्याच्यामुळे ग्राफ्टिंगचा माल आहे, योगी योगीच आहे.
सहाशे पर्यंत जायला पाहिजे. ग्राफ्टिंगचा आहे का? ग्राफ्टिंगचा माल आहे का? व्हरायटी कोणती? योगी पस्तीस.
हो,
ठीक आहे, चालेल. कसं काय हो ग्राफ्टिंगवरती काय फरक पडतो नेमकं साधा आणि ग्राफ्टिंगमध्ये?
ग्राफ्टिंगचं आहे ना, झाड चांगलं राहतं, त्याला शायनिंग पण चांगली राहते, मालाला शायनिंग राहते.
मालाला शायनिंग राहते बुवा. ठीक आहे, विकायला काही प्रॉब्लेम नाही येते याच्यामुळे.
विकायला काहीच प्रॉब्लेम नाही, त्याला उलट उचल जास्त आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आज बऱ्यापैकी आवक इथपर्यंत आली, जवळपास निम्म्यापर्यंत लाईन व्हायला सुरुवात झाली. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय बाजारभाव निघाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून द्या मित्रांनो, आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करत चला, जेणेकरून सगळ्यांना बाजारभावाचे अंदाज कळत जातील आणि त्यानुसार आपला माल विकायला त्यांना सोपं जाईल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार तुम्हाला टोमॅटोचे वीस किलोसाठीचे बाजारभाव मिळत जातील आणि ते पण कसं काय कसं काय माल त्यानुसार तुम्हाला क्वालिटीनुसार आणि आपला व्हरायटीनुसार बाजारभाव कळतील मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ठीक है ना?
काय लावले?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये लावले का? कुठला माल?
ताजी माळे, ताजी माळे वणी.
वणी. ठीक.
जाएगा.
काय देईल दाखवा.
पाचशे वीस रुपये.
पाचशे.
पाचशे एकवीस रुपये. ठीक आहे, चालेल.
त्याच्यात नाही परवडलं.
आपली काय अपेक्षा आहे?
नाही, सहाशे.
सहाशे पर्यंत जायला पाहिजे.
आमची अपेक्षा चारशे.
तुमची अपेक्षा चारशेची.
आमची अपेक्षा चारशे रुपये, शेतकरी अपेक्षा सातशे रुपये.
बरोबर, तीनशेचे तफावत.
चारशे पासून सातशे पर्यंत त्यांची अपेक्षा आहे.
बरोबर आहे.
हाय क्वालिटी माल पाहिजे क्वालिटी माल आहे.
ठीक आहे. व्हरायटी कोणती दादा ही?
अरे मान
अरे माने.
अरे मान, किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडं? का आता चालू झाले?
आता चालू झालं
आता चालू आहे हा तिसरा पुढे
आता चालू झाले का?
नवा माल.
वनील नाही येते का मग मार्केटला?
व वणीला कमी मार्केट द्याते, त्याच्यामुळे इकडं याला.
कमी जाते असं तरी किती फरक पडतो इकडं तिकडं?
हा, शंभर रुपयाचा फरक पडतो तरी.
आणि तिकडे खोरी फाटा
कोरी पाटा त्याला लाल जास्त लागत.
लाल लागतो. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. काय भाव मागितला दादा शाहू?
असा मागच्या साडेपाचशे रुपये.
आणि हा
हा मागचा पाचशे रुपये.
पाचशे रुपये. आपली काय अपेक्षा काका?
आमचं वाट साडेपाचशे रुपयाने हा जायला पाहिजे, सहाशे रुपयाने सौ जायला पाहिजे.
बरोबर आहे, ठीक आहे. नंतरच्या लागवडी कसं काय, लेटचं आहे का?
नंतरच्या आता लेटची या लेटच्याची पंधरा ऑगस्टच्या लागवड.
कसं काय शाहूला कसं काय नंतर फळ ॲव्हरेज कसं काय निघेल?
शाहू मापातच काय एवढं नाही म्हणजे.
हा ठीक आहे, चालेल.
हां, साईजला पण मापातच आहे.
माल कुठला आपला?
वरखेड्याचा आहे.
वरखेडा. धन्यवाद.
या साठ जाळ्या ना.
आणि त्या शावच्या काय अपेक्षा?
त्या दहा जाळ्या आहे.
सहाशे रुपये
द्यायचं घ्यायचं
दहा दहा पाच कमी द्यायचे जास्त.
साडेचारशे रुपये लाव.
मालाच समोर नवीन माल आहे तो, काही जुना माल आहे.
मालाचं मोल केला माऊली, तुमचं सोनं आहे, सोनंच घेणार, एवढं ध्यानात ठेवा.
हा मग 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 दाखवायचं कॅरेट आणि खाली करायचे कॅरेट नाही ना आपल्याकडे.
आज थोडी दाखवायला एक राहतो, दोन नाही राहतो. तुम्ही
वरून द्या त्यांना अजून कॅरेट द्या वर.
हा गाडी दा बघ हा हे पण बघून घ्या ना तुम्ही.
वर कायला दोन कॅरेट पाहिले ना एवढं तुम्ही काय वाजला भरून आणणार का?
हां दाखवायचं कॅरेट नाही.
अरे हा ना दिसला मला.
साडेपाचशे होईल फायनल.
चारशे ऐंशी रुपये लावू का?
ठीक आहे.
कुठला माल दादा? माल कुठला? चांदोरी. काय भाव मागितले शाहूला? सहाशे मागितले. आणि याला आर्यमानला मीडियमला साडेपाचशे का पाचशे? साडेपाचशे. ठीक आहे. कुठला माल आहे काका?
गोळशी
काय भाव मागितला आज?
सहाशे रुपये लावून गेलो एक.
सहाशे पर्यंत मागितला. गुवाहाटीला का? आपली काय अपेक्षा काका?
साडेसहाशे.
साडेसहाशे. व्हरायटी कोणती?
वरायटी दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. ठीक. दिला काका? काय भाव दिला?
दिला साडेचारशे.
साडेचारशे रुपये. कुठला माल आहे?
शेवटचा माल आहे आज वडनेर भैरव.
वडनेर भैरव. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. शाहू आवरली का?
जाऊ आता, म्हणजे पाणीच बंद करून टाकलं बस आता.
हा ना. काय भाव मागितला आज?
साडेतीन मागितलंय.
साडेतीनशे रुपये. ठीक, चालेल चालेल. काय भाव मागितलं काका आज?
काय आहे ना, मागितलं साडेचारशे रुपये.
साडेचारशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही नाही, त्यांना सांगितले पाचशे रुपये शेवट.
पाचशेची अपेक्षा आहे भाऊ आपली. ठीक आहे. प्लॉट तर बऱ्यापैकी चालू आहे का? आवरत आले आता?
आवरत आला आता आमच्या इथून काही नाही.
व्हरायटी कोणती होती काका?
वरटी पंधरा सतरा.
पंधरा सतरा. ठीक. कसं काय ॲव्हरेज निघालं पंधरा सतराचं?
बरं आहे,
बऱ्यापैकी चांगलं निघालं. किती तारखेला लागवड होत्या?
चांगलं आहे. तारीख नाही सांगता याच्यामध्ये.
ऑगस्ट मधल्या होत्या का जुलै मधल्या होत्या बस? पंधरा ऑगस्ट तारीख.
ऑगस्ट मध्ये, ऑगस्ट
ठीक. गाव कोणतं आपलं?
शिंद वडाळी जवळ.
शिं शिंदेबाळ. चालेल चला, धन्यवाद.
यांचे द्या सचिन भाऊचे.
काय चालू आहे सर आजची मंडी? काय चालू आहे सरासरी?
चालू आहे साडेचारशे, पाचशे, साडेपाचशे.
साडेचारशे साडेपाचशे पर्यंत.
अरे या ना.
ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती तुम्ही लाईव्ह बघा आणि जवळपास दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. अर्ध्यापर्यंत दोन लाईनीची आवक आहे. दररोजच्या तुलनेत आज मित्रांनो बऱ्यापैकी आवक आपल्याला आज दिसते. बघू बाजाराची काय परिस्थिती राहते. दुसरा व्हिडिओ पण बघा मित्रांनो संध्याकाळी, त्याच्यामध्ये तुम्हाला बाजारभाव कळतील, काय तफावत होती नेमकी ते पण बघायला मिळेल आणि मालामध्ये काही फरक आहे का, बाजारभावात काही फरक पडतो का ते पण बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सर.
ले चल, इकतालीस कर देते.
कुठला माल आहे काका?
दिंडोरी निगडोळ.
निगडोळ. काय भाव मागितला आज?
साडेपाचशे म्हणते.
साडेपाचशे रुपये. दिला का नाही मग अजून?
नाही अजून चालू नाही
सेठजीने काय भाव दिला?
हा साडेपाचशे दिले त्यांनी.
यांनी काय दिलं? साडेपाचशे दिला. आपली काय अपेक्षा आहे?
पाचशे एकाहत्तर म्हणलंय त्यांना, पण माझून ते काही नाही म्हणून राहिले बस.
बरोबर.
ये रख रख चल. टोपी द्या मला, टोपी मला ऊन लागू राहिले.
कुठला माल आहे काका?
हा उमराळे.
काय भाव मागितला आज?
साडेपाचशे मागू राहिले, पावणे सहाशे रुपये मागू राहिले.
साडेपाचशे पा पावणे सहाशे पर्यंत.
हो, पावणे सहाशे पण मागू राहिले.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे काका? काय भाव जायला पाहिजे?
माझी सहाशे रुपयाची अपेक्षा आहे, कारण माल चांगला आहे, त्याच्यामुळे.
सहाशे पर्यंत जायला पाहिजे. ग्राफ्टिंगचा आहे का? ग्राफ्टिंगचा माल आहे का?
ग्राफ्टिंगचा माल आहे, योगी योगीच आहे.
व्हरायटी कोणती? योगी पस्तीस.
हो,
ठीक आहे, चालेल. कसं काय हो ग्राफ्टिंग वरती काय फरक पडतो नेमकं साधा आणि ग्राफ्टिंग मध्ये?
ग्राफ्टिंगचं आहे ना, झाड चांगलं राहते, त्याला शायनिंग पण चांगली राहते, मालाला शायनिंग राहते.
मालाला शायनिंग राहते बुवा. ठीक आहे. विकायला काही प्रॉब्लेम नाही येते याच्यामुळे?
विकायला काहीच प्रॉब्लेम नाही, त्याला उलट उचल जास्त आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका?
नाही का?
दहीगाव. काय भाव मागितला आज?
काय मागितलं? साडे साडेपाचशे.
साडेपाचशे पर्यंत मागितला. आपली काय अपेक्षा आहे काका?
साडेसहाशे, सहाशे अकरा.
ठीक. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. सेठजी काय चालू आहे सेठजी?
पावती घ्या.
पावती किती दिले? तीनशे एकसष्ट रुपये. पाचशे आहे काय? तेच म्हणा तीनशे डायरेक्ट तीन करून टाकला तुम्ही. हे बघा,
हो सचिन भाऊ, पाचशे करावं.
पाचशे एकसष्ट रुपये, पाचशे एकसष्ट रुपये. सेठजी काय चालू आहे आपली मंडी? काय चालू आहे? बस. कौन सा गोल्टी माल रहते क्या? ठीक आहे, ओके, धन्यवाद. काय हो मागितलं काका आज?
नाही, आता चालू आहे आम्ही.
इतक्यात आले का? कुठला माल आहे?
निळवंडी.
निळवंडी. ठीक. काय भाव दिला?
पाचशे मागू राहिलो, नाही म्हणता.
पाचशे रुपयांनी तुम्ही मागता. तुमची काय अपेक्षा दादा?
आहे ना साडेसहाशे.
साडेसहाशे पर्यंत. व्हरायटी कोणती दादा?
मला काला सातशे म्हटलं.
कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज?
पाचशे रुपये
पाचशे पर्यंत मागितला. शाहू आवरत आली का? चालू आहे बऱ्यापैकी आज.
चालू आहे, बऱ्यापैकी चालू आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितला आज काका मीडियमला?
काय मग दोनशे रुपये मागू राहिले.
दोनशे रुपये. प्लॉट आवरला का?
हा, आवारल्यासारखाच आहे.
कुठला माल काका आपला?
कन्हेरवाडीचं म्हणजे काय मा काय हे करू राहिला काय?
कन्या. युट्यूबला युट्यूबला आपला चॅनल आहे बाजारभाव, येऊन जाईल संध्याकाळी. काय मित्रांनो, जवळपास साडेचारचा टाइम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता, दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे. बाजारभावाची परिस्थिती बघितली मित्रांनो, जवळपास जे बारीक माल आहे जुने झालेले संपत आलेले माल अडीचशे दोनशे रुपयापासून तर तीनशे रुपयेपर्यंत जाऊ राहिले. त्याच्यापेक्षा जे सुपर क्वालिटीचे लोकल माल आहे, लोकल मालमध्ये मित्रांनो मीडियममध्ये मीडियममध्ये साडेतीनशे पासून तर साडेचारशे रुपयेपर्यंतच्या पावत्या आहे. त्याच्यानंतर जे थोडे मोठे माल आहे मित्रांनो, साडेचारशे पासून तर पाचशे साडेपाचशे रुपयेपर्यंत सुपर माल जाऊ राहिले. त्यापेक्षा मित्रांनो क्वालिटीनुसार जर बघितलं तर बांगलावाली गुवाहाटीवाली जवळपास सहाशे रुपयेपर्यंतच्या पावत्या इथे बघितल्या मित्रांनो आपण. सहाशे नाही म्हणता येणार, पण पाचशे एक्क्याऐंशी, पाचशे एकाहत्तर पर्यंतच्या पावत्या आहे पावणे सहाशेच्या. अशा प्रकारे मित्रांनो आजची सरासरीची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा मित्रांनो. अशा प्रकारचा आजचा साडेचारचा अपडेट आहे मित्रांनो.